आज आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे. आज जगाच्या समोर सर्वात महत्त्वाचा विषय तो म्हणजे मोबाईलचा वापर. मोबाईल वापरामुळं आजची पिढी बिघडत चाललेली आहे आणि विशेष म्हणजे आजची लहान मुलं ज्यांना मोबाईल हवा असतो, पाहिजे असतो ना. तुम्हीसुद्धा बघा, अगदी जर दिला नाही तुमच्या आईनं किंवा वडिलांनी मोबाईल दिला नाही तर तुम्ही काय करता रे? हट्ट करता. आणि हट्ट करूनसुद्धा दिला नाही तर अगदी पुढं रडणं वगैरे ते आलंच. तर आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे की मोबाईल वापरामुळे काय काय तोटे होतात. समजलं? काय काय होतं ते बघायचं आहे. पहिल्यांदा म्हणजे सर्वात महत्त्वाचा बोलायचं झालं तर मोबाईल वापरामुळे तुमच्या डोळ्यांवर परिणाम होतो. काय होतो? डोळ्यांचं नुकसान होतं. पहिला म्हणजे तुमचे डोळे दुखतात, डोळे लाल होतात आणि कधी कधी दृष्टीसुद्धा कमजोर होते. त्या मोबाईलचं जे लाईट असते ना त्याचा परिणाम आपल्या डोळ्यांवर एवढा होतो, जास्त प्रमाणात होतो की कधी कधी काही लहान मुलांची दृष्टीसुद्धा जाऊ शकते. समजलं? आणि म्हणून मोबाईलचा वापर शक्यतो लहान मुलांनी करायचा नाही. दुसरं म्हणजे मेंदूवर सुद्धा परिणाम होत असतो. आता बघा, मेंदूवर परिणाम कसा होतो तर मोबाईलवर तुम्ही काय बघता रे? काय बघता? कोण कार्टून बघतं, कोण गेम बघतात, बरोबर आहे? लहान मुलं शक्यतो मोबाईलचा वापर अभ्यासाठी अभ्यासासाठी करत नाहीत, तर काय बघण्यासाठी करतात? काय बघण्यासाठी? हा, काय बघता मोबाईलवर? कार्टून बघता, बरोबर आहे? कोणी गेम बघतं, कोणी आणखी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम बघतात.
शौनक गेम खेळतोय गेम.
तर त्याचा परिणाम काय होतो माहिती आहे का? तुमचं तुमचं जे लक्ष असतं ना ते एकाग्र राहत नाही. तुम्ही हा कार्यक्रम थोडा वेळा बघता, पुन्हा दुसरा लगेच बदलता, लगेच तिसरा वेगळा लावता, तर त्याच्यामुळं तुमच्यामध्ये एकाग्रता राहत नाही, तुमची स्मरणशक्ती कमी होते, विचार करण्याची जी क्षमता असते ती त्याच्यामध्ये घट होत आहे. त्याच्यानंतर अभ्यासावर त्याचा वाईट परिणाम होतो. बघा कसा, तुमचं अभ्यासात लक्ष लागत नाही का, तर तुम्हाला सारखं काय वाटतं, गेम खेळावं असं वाटतं आणि त्याच्यामुळं तुमचा अभ्यासात लक्ष लागत नाही. हां, त्याच्यानंतर वाचनाची जी सवय असते ती कमी होते. वाचन बघा, मुलं काय करतात, एखादी माहिती पाहिजे असेल तर ज्यावेळी दोन तीन पानं वाचतील त्यावेळी त्यांना थोडीशी माहिती मिळते. पण मोबाईलमुळं काय शक्य झालं आहे की जो महत्त्वाचा मुद्दा असतो तोच फक्त ते वाचतात आणि त्यामुळं पूर्णपणे लहान मुलांना सगळ्या गोष्टीची माहिती मिळत नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांना वाचनाची सवय कमी झाली आणि त्याच्यामुळं त्यांचे परीक्षेत गुण कमी होतात. म्हणून लहान मुलांनी मोबाईलचा वापर करू नये, कारण का त्यांच्या अभ्यासावर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. त्याच्यानंतर झोपेचा त्रास. बघा, जर तुम्ही मोबाईल वापरलात तर तुम्हाला झोप लागत नाही, उशिरा झोपता आणि त्याच्यामुळं काय होतं, पुरेशी झोप न मिळाल्यामुळे काय होतो रे, थकवा येतो, तुमची चिडचिड होते. का तर तुम्हाला पूर्ण झोप मिळत नसते. का पूर्णपणे तुमचा वेळ कुठे गेलेला असतो, मोबाईलवरचे गेम वगैरे बघायला गेला असल्यामुळं तुम्हाला तुमची झोप पुरेशी होत नाही आणि त्याच्यामुळं तुमचा चिडचिडेपणा वाढतो. त्याच्यानंतर शारीरिक आरोग्यावर त्याचा कसा परिणाम होतो बघा. तर तुमचा जे मान वगैरे असते, तुम्ही सतत मोबाईलचा जर वापर करत असाल तर तुमची मान पाठ हे काय होतं रे, काय होतात, दुखतात. मान पाठ हे दुखतं, डोकेदुखी वाढतंय, कारण सतत मोबाईलचा आवाजामुळं तुमची डोकेदुखी वाढते आणि तुमची हालचाल कमी झाल्यामुळं तुमच्यामध्ये लठ्ठपणा येतो. म्हणजे तुम्ही काय होता, जाड होता. समजलं, जाडे होता. त्याच्यानंतर आता सामाजिक विकासावर याचा परिणाम कसा होतो बघा. तुम्ही मोबाईल सतत बघितल्यामुळं तुम्ही मित्रांशी खेळायला जात नाही, त्यामुळे तुमचे मित्र कमी होतात, तुम्ही एकटेपणा तुमचा वाढतो. संवाद कौशल्य म्हणजे तुम्ही एकमेकाशी जे बोलत असता, आता जर मोबाईल नसला तर आपण काय करतो, मित्रांशी गप्पा गोष्टी ठोकतो, बरोबर आहे. पण तेच जर मोबाईल वापरामुळं मित्रांशी जो संवाद, घरातल्या माणसांशी जो संवाद होत असतो तो काय होतो, कमी होतो आणि त्याच्यामुळं एकटेपणासुद्धा वाढतो. त्याच्यानंतर तुमच्या ज्या सवयी असतात त्या बिघडतात. त्या कशा बघ बिघडतात बघा. तुम्हाला मोबाईलची सवय लागते, बरोबर आहे. तुम्हाला इतर कोणत्याही गोष्टी सांगितल्या तुम्हाला रस वाटत नाही का, तुम्हाला फक्त पाहिजे असतो तो मोबाईल. वेळेचं भान राहत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा राग आणि हट्टीपणा वाढतो. कधी कधी बघा, आता आपल्या इथलाच बघा वेद किती हुशार आहे रे, पण कधी कधी तो मोबाईलसाठी हट्ट करतो. एवढा हुशार मुलगा सुद्धा कधी कधी मोबाईलच्या हट्टापायी चुकीच्या गोष्टी करतोय, बरोबर ना वेद, करतोस ना? आणि म्हणून लहान मुलांनी काय करू नये, मोबाईल घेऊ नये. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची म्हणजे बघा, कधी कधी मुलं चुकीच्या व्हिडिओ वगैरे बघतात. ज्या जे मुलांनी ज्या गोष्टी हाताळू नये किंवा ज्या बघू नये त्याच गोष्टी मुलं बघतात आणि त्याचा वाईट परिणाम त्यांच्या नैतिक गोष्टींवर होत असतो आणि म्हणून मोबाईलचा वापर करू नये. त्याच्यानंतर हे सगळे एवढे आहेत मोबाईलचा तुमच्यासाठी एवढे पुष्कळ आहे. तुम्हाला कळलं ना मोबाईल वापरामुळे काय काय तोटे होतात? हा, याच्यानंतर आपल्याला जाणून घ्यायचं आहे की जर तुम्ही मोबाईल वापरण्याऐवजी जर मैदानी खेळ आणि पारंपरिक खेळ खेळलात तर होणारे शारीरिक, मानसिक व सामाजिक फायदे कोणते हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. समजलं? तर तुम्हाला तोटे समजले? मग आता मला सांगा, तुम्ही मोबाईल वापरणार का? हा, नक्की सांगा, मोबाईल वापरणार वापरणार आहात नक्की? हा, किती मुलं मोबाईल वापरतात जरा हात वरती करा, खरोखर करा हो. बघा, एक सुद्धा हात वरती आलेला दिसत नाही. पण ही गोष्ट चुकीची आहे. कारण कारण का तुमच्यापैकी जवळजवळ पन्नास टक्के मुलं रोजच्या रोज मोबाईलचा वापर करतात. पण मी आता विचारलं तर एक सुद्धा हात वरती नाही.
वेदला मारा. वेद बघते तरी खोटा.
तर मोबाईलचा वापर करायचा नाही आहे, समजलं? आता बघितलं तुम्ही मोबाईल मुलं काय काय होतंय. मग वापराल का मोबाईल? वापराल काय सांगा मला? नक्की नक्की का? ठीक आहे, चालेल. प्रॉमिस? नक्की? मग अभ्यास कराल की मोबाईल वापराल? नक्की? प्रॉमिस? पक्का प्रॉमिस? आ, विश्वास ठेवू मी तुमच्यावर?
खोटा बोलता, खोटा बोलता.
<laughs> खोटं कोण कोण बोलतंय रे?
सगळी.
<laughs> चालेल, जोरात टाळ्या वाजवा माहिती आवडली असल्यास.